येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व जगदंबा देवस्थान ट्रस्ट कोटमगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य तपासणी व उपचार शिबिर. येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व श्री जगदंबा देवस्थान ट्रस्ट कोटमगाव देवीचे यांच्या संयुक्त विद्यमानाने शारदीय नवरात्र उत्सव निमित्त घटी बसलेल्या भाविकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर आयोजित केले. नऊ दिवस रोज सकाळी आठ ते दहा ठिकाण खोली नंबर दोन येथे विविध डॉक्टर्स आपली सेवा बजावणार आहे. सप्टेंबर तेवीस डॉक्टर महेश्वर तगारे, डॉक्टर अलंकार गायके. सप्टेंबर चोवीस डॉक्टर अविनाश विंचू, डॉक्टर बद्री जाधव. सप्टेंबर पंचवीस डॉक्टर मनोज भांबारे, डॉक्टर कांचन भांबारे. सप्टेंबर सव्वीस डॉक्टर संगीता पटेल, अनंत खांगटे. सप्टेंबर सत्तावीस डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, डॉक्टर प्रतीक जाधव. सप्टेंबर अठ्ठावीस डॉक्टर रोहन पाटील, डॉक्टर धनराज काटे. सप्टेंबर एकोणतीस डॉक्टर तुषार साळुंखे, डॉक्टर प्रियंका साळुंखे. सप्टेंबर तीस डॉक्टर प्रणव बमनावत, डॉक्टर ज्ञानेश्वर धनगे. एक ऑक्टोबर डॉक्टर सुजित एलमामे, डॉक्टर राम खोकले आदी आपली सेवा मोफत देणार असल्याचे येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय तसेच डॉक्टर महेश्वर तगारे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. याप्रसंगी जगदंबा देवस्थान अध्यक्ष रावसाहेब कोटमे, उपाध्यक्ष भाऊसाहेब आदमाने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी येवला तालुका मेडिकल असोसिए प्रॅक्टिशनर असोसिएशन व जगदंबा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व त्याचबरोबर मोफत उपचार शिबिर आयोजित केलेलं आहे. ह्याही वर्षी सर्व आमचे डॉक्टर लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मनापासून इथं घटी बसणाऱ्या रुग्णांसाठी ते सेवा देतील.
येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन व जगदंबा देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने घटी बसलेल्या भा भाविकांसाठी आपण मोफत अ, आरोग्य तपासणी व उपचार शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की नऊ दिवस सकाळी आठ ते दहा या वेळेत खोली नंबर दोन ठिकाणी आरोग्य सेवा.